पण आता या शक्तीपीठ महामार्गामुळे कुठला भाग आणि कोण सदन होणार आहे? तुम्ही एसी मध्ये बसून एस्टिमेट साईन करताय, पण इथं गोरगरीब आमचा शेतकरी उन्हामध्ये पोळला जातोय.
गोव्यामध्ये कुठला देव आला हो? गोव्यामध्ये कुठला देव नाहीये, काय आहे प्रत्येकाला माहिती आहे.
5 खोके आणि 10 खोके घेऊन बदललेले आमदार खासदार असाल म्हणून तुम्हाला वाटले असेल की भ्रष्टाचाराच्या भाकरीनं पोट भरत नसून आमच्या शेतकऱ्याचं कष्टाच्या भाकरीनं पोट भरतं. त्यामुळे सरकारनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाय ठेवताना संरक्षक जे आहेत ना, त्यांचे बॉडीगार्ड वगैरे ते सगळे सोबत घेऊनच इथं यावं.
तर आम्हाला कुठली तुमच्या संग म्हणजे वाटाघाटीच करायची नाही रकमेसाठी. आम्हाला आमची फक्त जमीनच पाहिजे. तुमची लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्ही परत घ्या, आम्हाला एक रुपया नको तुमचा, तर आमची आम्हाला जमीन मिळली पाहिजे.
फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवे परफेक्ट मार्गदर्शन. आजच संपर्क करा दक्कन फार्म कोल्हापूर 9766249071 वर.
मुळात आमचं क्षेत्र जे आहे ते 5.5 एकर काळम्मावाडी धरण प्रकल्पग्रस्त तिथं उभारण्यात आला. त्यामुळं ती 5.5 एकर आणि प्लस आता 7.5 एकर आमची जमीन शक्तीपीठ महामार्ग रद्द करण्या शक्तीपीठ महामार्गासाठी जाते, वापरली जाणार आहे. मला काय म्हणायचं आहे की काळम्मावाडी धरण प्रकल्पामुळे बाकीचा भाग जो होता तो सदन झाला, त्यामुळे आम्ही समाधानी आहोत. पण आता या शक्तीपीठ महामार्गामुळे कुठला भाग आणि कोण सदन होणार आहे यात आम्हाला 1 टक्काही कुठल्याही प्रकारचं समाधान मिळणार नाही. यावेळी तुम्ही एसी मध्ये बसून एस्टिमेट साईन करताय, पण इथं गोरगरीब आमचा शेतकरी उन्हामध्ये पोळला जातोय, तुमच्या भ्रष्टाचारामध्ये पोळला जातोय. आणि तुम्ही लाडकी बहीण लाडकी बहीण म्हणून जे लाडक्या बहिणीचे 1-2 हप्ते तुम्ही आम्हाला दिला, हा ते आमची दिशाभूल करण्यासाठी दिला का? त्यानंतरचे तुमचे कायदे कानूनचे सगळे नवीन नवीन आम्हाला ऐकायला मिळाले. काही एक गरज नसताना, पर्यायी मार्ग असताना तुम्ही शक्तीपीठ महामार्ग आमच्या शेतातून नेताय. शेतकऱ्याला बायकोपेक्षा शेती किती महत्वाची किंवा प्रिय आहे आपल्या सगळ्या शेतकरी बांधवांना माहिती आहे. आणि तुम्ही आम्हाला 5 पट रक्कम आणि 10 पट रक्कमची जी आशा दाखवताय, तुम्ही ते 5 खोके आणि 10 खोके घेऊन बदललेले आमदार खासदार असाल म्हणून तुम्हाला वाटले असेल की आम्ही त्या 5 पट आणि 10 पट रकमेच्या ज्या आमचा निर्णय बदलू, पण असं काही होणार नाही. आमच्या शेतकऱ्याला भ्रष्टाचाराच्या भाकरीनं पोट भरत नसून आमच्या शेतकऱ्याचं कष्टाच्या भाकरीनं पोट भरतं. त्यामुळे आम्हाला कुठल्याही प्रकार आणि आम्ही छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात तयार झालेल्या रागिणी आहोत. जर तुम्ही आमच्या मनाविरुद्ध जर तुमचा ताणून न्यायचा किंवा रेटून न्यायचा म्हणून आणत असाल शक्तीपीठ मार्ग, तर आमचं तिथं बलिदान दिल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. त्यामुळे सरकारनं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पाय ठेवताना संरक्षक जे आहेत ना, त्यांचे बॉडीगार्ड वगैरे ते सगळे सोबत घेऊनच इथं यावं. एवढं बोलून मी थांबते. धन्यवाद.
गेली 1 वर्ष ते 1.25 वर्ष आपण याचा पाठपुरावा करत आहे.
आणि याचं निष्पत्ती एवढी की पहिल्यांदा मतदानाच्या वेळेला मंत्री महोदयांनी आपल्या सगळ्यांना सांगितलं की हा महामार्ग कोल्हापूर जिल्हा वगळून आपण करू. खरं ह्याच्यानंतर आणखीन याच्यामध्ये बदल होत आहेत, त्यासाठी आज आम्ही सर्व शेतकरी इथं आलेलो आहोत. वास्तविकता जर परिस्थिती जर व्हन्नूर गावची पाहायला गेली तर व्हन्नूरमध्ये पहिल्यांदाच पाझर तलाव एक आहे. गेलेली कॅनॉलची मोठी लाईन असो, त्याचबरोबर टॉवरची मोठी लाईन गेलेली आहे, म्हणजे गावातलं क्षेत्र पहिलंच त्याच्यामध्ये गेलेलं आहे. आणि हा शक्तीपीठ महामार्ग आमच्यावर थोपवला जातोय. परवा जितके इंटरव्ह्यू घेतले त्याच्यामध्ये महिलांचा इतका उद्रेक आहे की त्या महिलांचं एवढं मत आहे की लाडकी बहीण योजना तुम्ही रद्द करा आमची, तर आमची जी स्वतःची हक्काची शेती आहे ती आम्हाला फक्त मिळू दे बस. तुमची लाडकी बहीण योजनेचे पैसे तुम्ही परत घ्या, आम्हाला एक रुपया नको तुमचा, तर आमची आम्हाला जमीन मिळली पाहिजे. पैसे घेऊन आम्ही काय करणार आहे? ते पैसे आज येतील, उद्या लगेच संपतील, मागच्या पिढीनं खायचं काय? आणि ज्या वेळेला सरकार एका शब्दावरती असं म्हणते की कोल्हापूर जिल्हा वगळण्यात येईल आणि आता म्हणतात 10 पट रक्कम देऊ, कितीतरी पट देऊ, तर आम्हाला कुठली तुमच्या संग म्हणजे वाटाघाटीच करायची नाही रकमेसाठी. आम्हाला आमची फक्त जमीनच पाहिजे. आणि ज्या ठिकाणी आमचा शेतकरी बांधव जो शेतामध्ये राबतोय त्याचं फक्त एकच वाक्य असतंय, कशाला जाता दूर, इथंच माझं पंढरपूर. आम्हाला कुठं शक्तीपीठासाठी किंवा कुठल्या देवाला जायला लांब जायची कुठे गरज नाहीये. त्यासाठी जो जाणार आहे तो पायी पण जातोय, त्याला काय महामार्ग व्हायला पाहिजे असं नाही. गोव्यामध्ये कुठला देव आला हो? गोव्यामध्ये कुठला देव नाहीये, काय आहे प्रत्येकाला माहिती आहे. ज्याला जायचंय तो तो पायी जातोय, जाणारा गाडीनं जाईल, त्याच्या त्या ऐपतीप्रमाणे जाईल. आमची जमीन आम्हाला राहिली पाहिजे, सरकारचं त्याच्यावरती काहीही हे नाहीये. ज्या ठिकाणी सरकारमध्ये 4 फुटाच्या खाली क्षेत्र सरकारचं, तर वरचं क्षेत्र हे आमचं आहे ना, त्यामुळे आमच्या हक्काची जमीन आहे ती. त्यामुळे आम्ही सगळेजण एकच म्हणतोय, जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. शक्तीपीठ महामार्ग रद्द झालाच पाहिजे. धन्यवाद.
दख्खन फार्म तुम्हाला मिळवून देणार उच्च नफा आणि समृद्ध भविष्यातील शेती. फळबागेतून लाखो रुपये उत्पन्न मिळवण्यासाठी हवंय परफेक्ट मार्गदर्शन. दख्खन फार्मच्या कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगच्या माध्यमातून तुमचं हे स्वप्न होईल साकार. आधुनिक शेती तंत्रज्ञान आणि तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने आजच वळा आधुनिक शेतीकडे. आपल्या शेतीचे उत्पन्न वाढवा दख्खन फार्मच्या मदतीने. दख्खन फार्म, आपल्या फळबागेला उच्च नफा मिळवून देणारा परफेक्ट मार्ग. आजच संपर्क करा दख्खन फार्म कोल्हापूर 9766249071 वर आणि बना समृद्ध आधुनिक शेतकरी. तेव्हा अधिक माहितीसाठी दख्खन फार्मच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला आजच जॉईन व्हा.